गुरुचरित्रातील अध्याय तेरा मधील या कथेनंतर ना तुमच्या लक्षात येईल की आपले गुरु आपला उद्धार कधी करतात. तर नरसिंह स्वामी जेव्हा संन्यास धर्मानंतर ना पहिल्यांदा घरी येतात ना, तेव्हा त्यांच्या ज्या बहीण असतात रत्नाई, त्या स्वामींना म्हणतात की स्वामी माझा उद्धार करा, मी या संसार सागरात बुडालेले आहे, मला संन्यास घ्यायचा आहे, पण माझे पूर्व प्रारब्ध काय ना हे मला एकदा तुम्ही सांगा. तेव्हा नरसिंह स्वामी रत्नाईला म्हणतात की रत्नाई, तुझे पूर्व पापकर्म ना खूप वाईट आहे. तू गेल्या जन्मी एका गायीला लात मारली होतीस आणि एका पती पत्नींमध्ये तू भांडण लावली होतीस आणि याच पापकर्मामुळे ना तुझ्या सर्वांगाला कुष्ठरोग होईल. तुझा पती तुला सोडून तपश्चर्याला निघून जाईल, तुझे संपूर्ण शरीर कुष्ठरोगाने नासेल आणि पुन्हा एकदा भीमा अमरच्या संगम म्हणजे गाणगापूर येथे तुला माझे दर्शन होईल आणि त्यावेळी तुझे संपूर्ण पापकर्म फेडून संपलेले असेल आणि त्यावेळी मी तुझा उद्धार करेन. म्हणजे बघा, आपली जे काही पापकर्म आहे ना ते ह्या जन्मीचे असू दे किंवा गेल्या जन्मीचे असू दे, ते आपल्याला भोगूनच संपवावे लागते. हा कर्म कायदा आणि कर्म कायदा हा सगळ्यांसाठी समान आहे. मग तुम्ही कितीही गुरुचे जवळचे असू दे किंवा तुम्ही गुरुचे नातलग जरी असलात ना तरी तुम्हाला कर्म कायद्याची तंतोतंत पालन हे करावेच लागते. फक्त गुरूंच्या आश्रयामुळे किंवा गुरूंच्या हा आशीर्वादामुळे त्या पापकर्मापासून मिळणारी जी काही शिक्षा आहे ना तिची तीव्रता फक्त कमी होऊ शकते. त्यामुळेच ना प्रत्येकाने आपल्या दररोजच्या पूजा अर्चेबरोबर भक्तीबरोबर ना आपले दररोजचे कर्म देखील चांगले ठेवावे. जर आपले कर्म चांगले असतील ना तरच आपले गुरु आपला उद्धार करू शकतात. श्री स्वामी समर्थ. जय शंकर.